पाटील व गौतमी वाघमारे.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूकनायक. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेज तुझ सकल न्यायदायक. भीमराया, माझा भीमराया.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
Namo tassa bhagavato arahato
sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ, saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
संघं शरणं गच्छामि.
किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुखडा. असं सोन्यानं मडवून घडवून दिलं ते घरदार. असं सोन्यानं मडवून घडवून दिलं ते घरदार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
नाना के संग पढ़ती थी वह, नाना के संग खेली थी. बर्छी ढाल कृपाल कटारी उसके यही सहेली थी. वीर शिवाजी की गाथाएं उसको याद ज़बानी थी. खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी.
तथागताच्या सागरातला, तथागताच्या सागरातला.
टाळ्या होऊ जाऊ द्या, टाळ्या होऊ द्या.
पंचशीलचा ध्वज या
पंचशिलेचं महत्व सांगणारा हा सादरीकरण. Very good. खूप छान, खूप छान. टाळ्या होऊ द्या. रसिक वर्ग हो, या लहान मुलांसाठी टाळ्या होऊ द्या. खूप छान.
बौद्ध भिक्षुणी सभ्यता तेजस्विनी राष्ट्रसंघ खडसे. मी बुद्ध उपासिका गौतमी अम्रपाली हरीश वाघमारे.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरुष संजीवनी निलेश पाटील.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कार्यकर्ता श्रावस्ती अम्रपाली हरीश वाघमारे.
मी पंचशील रसिका सपना ओमन नंदेश्वर.
मी माता सावित्री पंखुळी किरण सुभाष गजभिये.
मी माता रमाई सर्वज्ञ विजया kishor Khobragade.
मी झाशीची राणी लक्ष्मीबाई ग्रीष्मा आशा युवराज कांबळे.
मी राजमाता जिजाऊ तनिषा प्रीती दीपक धनगर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो. जय भीम, जय भीम, जय भीम. नमो बुद्धाय.
आपल्या टाळ्यांचा कडकडाटच सांगत आहे की.